छत्रपती शिवाजी महाराज वार्डात भाजपा जिल्हाध्यक्ष डॉक्टर आरती फुपाटे यांच्याकडून पिण्याच्या पाण्याचे वितरण. पुसद शहरासह तालुक्यात गेल्या तीन दिवस मेघगर्जनेसह वादळी वाऱ्यासह पडलेल्या पावसामुळे शेतीसह विद्युत महावितरणचे विद्युत खांब, मोठी मोठी झाडे कोसळली. पुस धरणेतून नगर परिषद पुसदच्या पाणीपुरवठा विभागाच्या जलशुद्धीकरण केंद्रापर्यंत व तेथून टाकीद्वारे शहरात वितरण होणारा पाणीपुरवठा संपूर्णतः खंडित झाला होता. नगर परिषदेच्या पाणीपुरवठा विभागाकडून व महावितरणकडून विद्युत खांब इत्यादी दुरुस्तीचे काम युद्ध पातळीवर सुरू होते. मात्र या दरम्यान गेल्या तीन दिवसांपासून शहरात पाणीपुरवठा न झाल्यामुळे पिण्याच्या पाण्यासाठी नागरिक त्रस्त झाले होते. या संदर्भात काही महिलांनी पुसद येथील भारतीय जनता पक्षाच्या जिल्हाध्यक्षा डॉक्टर आरती फुपाटे यांच्याकडे या संदर्भात गाऱ्हाणे मांडले. त्यांनी तातडीने पुसद येथील ठेकेदार नाझीम यांना या संदर्भात पिण्याच्या पाण्याच्या टँकरची व्यवस्था करण्यास सांगितले व स्वखर्चाने पुसद येथील छत्रपती शिवाजी महाराज वार्डात त्यांनी महिलांना पिण्याच्या पाण्याचे वितरण केले. यावेळी पत्रकार दीपक महाडिक, सचिन आत्राम, कंत्राटदार नाझीम, स्वप्नील इंगळे इत्यादी उपस्थित होते.